नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे भेंडी फ्राय. भाजी करायचा कंटाळा आला असेल तर आपले दोन साहित्यामध्ये बनणारी भेंडी फ्राय आपण करणार आहे. त्यासाठी इथे घेतले चाट मसाला, मीठ आणि भेंडी. चला तर सुरुवात करूया. अगदी झटपट होणारी आपली रेसिपी. गरम गरम भात, वरण आणि भेंडी फ्राय खूप छान लागते. नाहीतर तोंडी लावायला भेंडीसुद्धा आपण खाऊ शकतो. एक दोन मिनटं आपण बिना तेलाचे आपण भाजून घ्यायचे. तेल घालूया. अगदी साधी, सिंपल आणि युनिक रेसिपी. चांगली भाजायची कुरकुरीत. मीठ घालूया. बघू शकता भेंडी कशी भाजली. ह्यामध्ये घालूया आता चाट मसाला. खूप छान लागते ही भेंडी. साधी, सिंपल आणि चविष्ट. बघा आपली भेंडी फ्राय तयार झाली. भाजी नसली तर काय टेन्शन घ्यायचं नाही. भेंडी कट करायची अशी आणि तव्यामध्ये किंवा कढईमध्ये अशी गरम करून खूप छान लागते. असंच आपलं चॅनल पाहत राहा आणि माझ्या साध्या सिंपल रेसिपी बघायला तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.